आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात गोदी सुरक्षा आणि धोकादायक रसायनांची हाताळणी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन. बोईसर पालघर ते धानोरापासून गडचिरोलीपर्यंत हेरिटेज सायकल यात्रा करणाऱ्या धाडसी महिलांचा चंद्रपुरात सत्कार. डॉक्टर मीरा वेलणकर आणि उषा माली या जोड्या टँडम सायकलवर करत आहेत प्रवास. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिनानिमित्त वाशिमच्या एस एम सी इंग्रजी शाळेत राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीने रॅली काढून केली पर्यावरण जनजागृती. ठाण्यातील खाडी परिसरात फ्लेमिंगो पक्ष्यांचं आगमन, पक्षीप्रेमी आणि पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण. एक कोटी साठ लाख रुपयांची गोवा बनावटीची दारू महाड तालुक्यात जप्त. मुंबई दारूबंदी विभाग भरारी पथकाची मोठी कारवाई. आणि नाशिकच्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथे सहलीला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बसचा भीषण अपघात, पाच जणांची प्रकृती गंभीर. प्रसार भारतीची विश्वासार्ह.